मंडळी नमस्कार. आपल्यापैकी मला बऱ्याच जणांची कॉमेंट आली होती चिकन रेसिपीसाठी आणि महत्वाचं म्हणजे अक्षयला पण मी गेल्या दोन महिन्यापासून चिकन काय बनवून दिलं नाही आणि दोन महिन्यानंतर आज मी घरी आणले चिकन आणि ते पण पाव किलो. मला एकाने इंस्टाग्रामवरती कॉमेंट केली होती की पाव किलो पण चिकन कोण आणतो का आत्ताच्या काळात? तर मी म्हणते हा मी आणते, कारण घरामध्ये एक व्यक्तीच खाणार आहे, जसं की आपला अक्षय आणि मग माझ्यासाठी व्हेज. तर चला आज मुद्देसूद फक्त आपली रेसिपी कंप्लीट करूयात. तर सर्वात अगोदर हे पाव किलो आणलेलं चिकन मी खळाखळा चार पाच पाण्याने स्वच्छ धुतलं बरं का, आणि नंतर चिकनला हळद आणि चवीनुसार मीठ आणि त्यामध्येच मी थोडासा गरम मसाला टाकून मॅरिनेशनसाठी ठेवलंय. याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता इंस्टाग्रामवर, तर त्यांनी मला सांगितलं होतं की दही लावण्याबद्दल, याला दहीनी मॅरिनेशन केलं तर अजून चांगलं होतं. येस, मी मान्य करते, पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी जे आहे त्यामध्येच मॅरिनेशनला ठेवलंय आणि दही नाहीये म्हणून थोडासा आंबूसपणा यावा रश्श्यामध्ये म्हणून मी दोन टोमॅटो घेतलेत. आता इथे वाटणाची तयारी करण्यासाठी मी घेतलंय एक गड्डी लसूण, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर आणि फ्रेश मिंट लीव्स म्हणजेच आपला पुदिना आणि एक कांदा आणि दोन टोमॅटो. आता याचं वाटण मी दोन भागामध्ये करून घेते. तर सुरुवातीला एक गड्डी लसूण मी सोलून घेतली, नंतर एक इंचभर आलं आणि एक कांदा. यामध्ये मी सुक्या खोबऱ्याऐवजी थोडासा मी सुकी खोबऱ्याची पावडर टाकते आणि सोबतच दोन तीन मिनिटचे लीव्स. मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळं मला हे दोन भागामध्ये करावं लागतो. पहिल्या भागात मी आता दाखवल्याप्रमाणे कांदा, लसूण, अद्रक, थोडासा पुदिना आणि खोबऱ्याची पावडर वाटण चांगलं केलं आणि त्याला वाटीमध्ये काढून ठेवलं. आता दुसरं वाटण करायला घेतलं इथे, तर यामध्ये मी टाकले दोन टोमॅटो आतल्या बिया काढून, नंतर त्यामध्ये थोडासा पुदिना आणि कोथिंबीर. तर असं हे वाटण दोन भागामध्ये करून झालं. आणि आता वेळ न लावता इकडे कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल एकदम छान गरम झाल्यावर त्यामध्ये मी दोन तमालपत्र टाकले छोट्या आकाराचे आणि हे वाटण, हे पहिलं वाटण मी खोबरं, कांदा, लसूण, अद्रक वालं यामध्ये टाकले, कारण हे एकदम चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. छान तेल सुटत यायला हवं, कारण की आपण हे वाटण अगोदर सर्वजण काय करतो आपण की कांदा, लसूण किंवा ते खोबरं वगैरे असेल ते आपण भाजून घेतो, पण मी न भाजता वाटण बनवलंय, त्यामुळे याला चांगला चटका लागला पाहिजे. एकदम लालसर तर नाही होणार, कारण ही पूर्ण पेस्ट व्हाईट मध्ये आहे, कारण व्हाईट पूर्ण मसाले आपण इथे घेतले होते. तर तरी पण आपण ह्याला चांगलं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचंय. व्हिडिओ जास्त लॉंग नाही व्हावा म्हणून मी भाजलेलं कमी दाखवलं इकडे. तर हे माझं भाजून छान झालं होतं. त्यानंतर मी जी नेक्स्ट वाली पेस्ट आहे टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिनावाली, ती यामध्ये मिक्स करून घेतली आणि याला पण एकदम चांगलं परतवायचं आहे. तर याप्रमाणे इथे मी छान याला भाजून घेते.
वाटण एकदम छान भाजलं आहे. भाजत आल्यावर याला जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन आहे ते चिकन यामध्ये मी मिक्स करून घेते. आता हे करत असताना गॅसचा फ्लेम बारीक ठेवलेला आणि मग चांगलं ह्याला परतवायचं आहे, अगदी चिकनचं जे कलर आहे ते चेंज होईपर्यंत. हा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण मला हे विचारत होते त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये की हे मसाले कोणते टाकलेत, पूर्ण माहिती दिली नाही म्हणून. तर या मसाल्यांमध्ये मी एक चमचाभर लाल तिखट, मॅरिनेशनच्या वेळेस मीठ टाकलं होतं तर त्यानुसार मी चवीनुसार मीठ घेतलंय आणि काळा मसाला घेतलाय. आता एका ताईंची कमेंट होती युट्यूबवरती की काहीतरी काळं टाकलंय, चुकीचं सांगते ही असं. काळं ते काहीतरी नाही, ते ऍक्च्युली मसाला आहे. काळा मसाला मार्केटमध्ये इझिली भेटून जातो, कोणत्याही एका कंपनीचा आपण घेऊ शकतो. मी जो वापरते तो माऊलीचा मसाला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकला. एक साईडला मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झाल्यानंतर मी या पूर्ण सारणामध्ये पाणी टाकून घेतलं आणि मग चमच्याने थोडं हलवलं आणि मस्त अशी रस्सा रेडी होत होता, पण चिकन नव्हते शिजलेले. तर त्यासाठी मी पाच मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण लावून शिजायला ठेवलेलं. त्यानंतर झाकण उघडलं आणि असा मस्त तर्रीदार रस्सा विथ चिकन रेडी आहे. त्यानंतर मग झाकण काढल्यावर यावरती मी बारीक कोथिंबीर कट करून घेतली होती, ती गार्निश केली. तर आता बघू शकता किती छान याला वरती तेल सुटलेलं आहे, जे की मी तेलाचा जास्त वापर केला नव्हता, तरी पण इतकं मस्त असं तेल सुटलंय, सुगंध खूप छान येत आहे. आणि आता बारी आहे माझ्या नवऱ्याला जेवण वाढून द्यायची. मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला एक लाईक आणि कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता इथे मी भाकरी टाकली होती. ऍक्च्युली माझं काय झालं, बाहेर कोणतरी आलं होतं म्हणून मी तिकडे गेले आणि माझी पहिली भाकर करपली आणि त्यामुळे तवा इतका खराब झाला. दुसरी भाकर चांगली निघाली. गरमागरम जेवण करायला या मंडळी, भेटूयात परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.